हॅलो नमस्कार माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, चॅनलमध्ये माझे स्वागत आहे तुमचं. हे बघा, मी आज नाश्ता बनवत आहे. तर सकाळी सकाळी काय बनावं नाश्त्याला समजत नव्हते, तर त्यासाठी मी इथे एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकले, त्यामध्ये जिरा, राई, कढीपत्ता आणि मिरची घातलेली आहे. तर शेंगदाणे पण टाकायचे आहे. शेंगदाणे पण छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण चांगले भाजल्यानंतर कांदा घालणार आहोत. छान असा मोठ्या आकाराचा कांदा पण लांब लांब चिरून घातलेला आहे. तर आणि बघा, अशा प्रकारे छान भाजून घ्यायचा आहे कांदा. आणि काय समजत नव्हतं नाश्त्याला काय बनवा म्हणून, रात्रीच्या चपात्या उरलेल्या होत्या, त्याच्याच आज हे नाश्ता बनवत आहे नवीन नवीन. तुम्ही पण बनवून बघा तुम्हाला कसा वाटतो हा नाश्ता, आणि खूप छान लागतो आणि टेस्टी पण लागतो आणि बनवायला पण एकदम सोपा आहे, तर खायला पण चांगला. तर यासाठी बघा, मी असा कांदा कापून घेतला, भाजून घेतलेला आहे. आता मी त्यामध्ये बारीक चिरून घेतलेले बटाटे घातलेले आहेत. थोडे हलकेसे बारीक पतले पतले कापून घ्यायचे आहेत. त्यामध्ये आपल्याला तेलामध्येच भाजून घ्यायचे आहेत, छान असे फ्राय झाले पाहिजेत त्यामध्येच. तर अशा पद्धतीने छान फ्राय करून घ्यायचे आहे. बटाटा पण छान असा भाजू द्यायचा आहे. यामध्ये तुम्ही मटर पण घालू शकता, वाटाणे पण घालू शकता तुम्ही यामध्ये, खूप छान टेस्टी लागते. माझ्याकडे नव्हते म्हणून मी नाही टाकले, शेंगदाणे टाकले. बघा, मीठ घातलेलं आहे मी आता, हळदी पावडर पण घातलेला आहे. मीठ, हळदी पावडर, लाल मिरची पावडर नाही घातलेली कारण की मिरचीच घातलेली आहे मी. हे बघा, अशा पद्धतीने छान असं भाजून घेतलेलं आहे आपण सगळं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगत जावा कमेंट करून. हे बघा, आता मी चपातीचा असा चुरा करून घेतला होता. मिक्सरमध्ये करा या हातानेच करा, मी तर हातानेच करते. थोडे मोठे मोठे असले तरी चालेल, छान वाटतं खायला. मिक्सरमध्ये अगदीच बारीक होऊन जातो सगळं. तर अशा पद्धतीने मी छान मिक्स करून घेणार आहे आता. आणि हवं तर वरून पण थोडं मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीपुरतं तुम्हाला जशी टेस्ट लागते तसं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, आपला सकाळी सकाळी नाश्ता तयार आहे. ज्या दिवशी आपल्याला काही नाश्त्याला समजत नाही आणि चपात्या पण असेल, ताज्या चपात्याचं पण तुम्ही बनवून खाऊ शकता. मी तर खाते, मला जर कंटाळा आला दुसऱ्या जेवणाचा तर मी खाते. हे बघा, लिंबू पण घालायचा आहे वरतून, खूप मस्त टेस्टी लागते. माझे मुलं तर आवडीनं खातात, सगळेजण आम्ही आवडीनं खातो. पोह्यापेक्षा आम्ही हेच जास्त करून खातो. तर हे बघा, अशा पद्धतीने किती मस्त आपलं कोथिंबीर पण घातलेली आहे, हिरवी हिरवी मस्त बारीक चिरून घातलेली आहे. किती मस्त आपला उपमा तयार आहे. चपातीचा उपमा म्हणतो आम्ही याला, कुणी पोहा म्हणतात, कुणी अलग अलग पद्धतीचे नावे देतात, पण मी चपातीचा उपमाच बोलते, पोहा पण बोलतात. तर हे बघा, अशा पद्धतीने किती मस्त असं छान असं, अजिबात पाणी बिणी काही घातलेलं नाही, मस्त लगे असं, फक्त तेल थोडंसं जास्त घालायचं अगोदरच. तर किती मस्त बनलेलं आहे बघा.
तुम्ही एकदा खाणार तर बार बार बनवाल. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण आवडेल. आणि कमेंट करून नक्की सांगा मला तुम्हाला कसा वाटला ते. आणि आता आम्ही पण नाश्ता करायला घेतो. हे बघा किती मस्त बनवलेलं आहे, एकदम खायला पण अशीच टेस्ट लागते. जितकं भारी दिसतो तितकंच टेस्ट पण लागतो यामध्ये, खूप मस्त टेस्ट आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा कसा बनला आहे. आणि माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करत जा आणि काही चूक झाली तर सांगत जा, तर मला कळेल की. हे बघा किती मस्त आता प्लेटमध्ये काढून मी दाखवते तुम्हाला. आम्ही पण नाश्ता करायला घेतो. हे बघा किती मस्त दिसते, एकदम खायला असं बघताच वाटते किती खावं आणि किती नाही. हे बघा किती मस्त दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही पण बनवून बघा, नक्की ट्राय करून बघा. हे बघा किती मस्त दिसतंय, बटाटा पण छान असं शिजलेला आहे त्यामध्ये. तर हे बघा अशा पद्धतीत खूप वरतून पण तुम्ही लिंबू टाकून खाऊ शकता, चिवडा पण टाकून खाऊ शकता, खूप टेस्टी लागतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ट्राय केल्याच्या नंतर मला सांगा की कसा बनला आहे माझा चपातीचा उपमा. आणि नक्की रेसिपी ट्राय करून बघा. Thank you, bye bye.